नमस्कार मंडळी, मी आहे पूजा. तुम्ही कसे आहात? कारण एवढी थंडी वाढलेली आहे ना, थंडीने काय काम करायचं म्हटलं तर नको नको वाटतं. आज आम्ही वर टेरेसवर आलेलो आहोत. ज्वारी वाळू घातलेली आहे, त्याचबरोबर तुरीची पण डाळ वाळू घातलेली आहे. सोबतच पिल्लूचं आणि माझं फळ खायचं चालू आहे. त्याला डाळिंब खायचं होतं आणि मला संत्रे आणि मोसंबी दोन्ही पण खायचं होतं. त्याला ते सोलून देत होते आणि तो इकडे तिकडे खेळत होता. वाळून घातल्यानंतर लगेच आम्ही खाली आलो, कारण मला बाहेर जायचं होतं मार्केटमध्ये चिकन वगैरे आणण्यासाठी. मार्गशीर्ष महिना आहे, हो नको हो नको म्हणत मी चिकन बिर्याणी घरीच बनवली पिल्लूसाठी. त्याच्या अगोदर ना मी त्याची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यासाठी मी त्याला एक थर्मामीटर घेतलं, कारण डॉक्टरांकडे जाऊन आले मी. डॉक्टर बोलले ताप वगैरे असेल तरच त्याला औषध वगैरे द्या. ते चेक करण्यासाठीच मी थर्मामीटर घेऊन आले. अगोदरच होतं एक घरात माझ्याकडे, पण ते काहीतरी सापडत नव्हतं, व्यंकटेशने खराब केलं होतं, त्यामुळंच नवीन घेऊन आले. आणि बनवल्यानंतर पण त्याचे नखरे एवढे होते, नखरे म्हणण्यापेक्षा त्याची तब्येत ठीक नव्हती, सर्दी त्याची नीट झालेलीच नव्हती, त्याच्यामुळं त्याला ते खावंसं वाटलं नाही. तरी पण मी त्याला दोन तीन घास चारले आणि तो झोपायचं म्हणत होता. खाऊन झाल्यानंतर तो थोडंसं झोपला. थोड्या वेळ झोपल्यानंतर आम्ही काय ज्वारी आणि गहू ज्वारी सॉरी ज्वारी आणि तुरीची डाळ वरतीच ठेवली होती. चार साडेचार वाजल्यानंतर वरती गेलो, कारण ज्वारी पण मला दळून आणायची होती. तेवढ्या वेळातच व्यंकटेश वर खेळेल म्हणून आम्ही वर गेलो. मी ज्वारीतलं काय असेल तर ते म्हणजे नीट करत होते. असंही आईने व्यवस्थित स्वच्छ साफ करूनच ज्वारी पाठवली होती, पण ते घरात ठेवून ठेवून त्याच्यामध्ये मस्किडे झाले होते, तेच उन्हास उन्हामध्ये ठेवलं होतं मी. ज्वारी पटपट पटपट चाळून घेतली व्यवस्थित. तेवढ्या वेळात पिल्लू पण खेळत होतं, इकडे तिकडे फिरत होतं. तो एका जागी बसतच नाही. वरती गेल्यानंतर ना इकडे फिर तिकडे वर वाकून खाली बघ असं करतो, म्हणून त्याच्यासाठी मला त्याला वरती घेऊन जावंसंच वाटत नाही. वरती घेऊन गेलं की त्याच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं, नाहीतर मग हे कर ते कर करतो. तो एका जागी शांत बसेल तर ठीक आहे ना, नाही वरतून तो खाली त्याच्या मित्रांना हाका मारत होता, ओरडत होता, खेळत होता आणि मला पण बोलत होता की तुला हेल्प करू का, हे करू का, ते करू का. मी म्हटलं नको, तू व्यवस्थित खेळ. मी पण पटपट पटपट चाळून घेतलं, कारण मला दळण आणायचं होतं. व्यंकटेशने दुपारी पण व्यवस्थित जेवण केलं नव्हतं, त्याला भाकरी खायची होती. मग त्याच्यासाठीच म्हटलं गरमागरम भाकरी तरी खाईल तो. मला धाराशिवला राहून ना अशी सवय लागलेली आहे, भाकरी, चिकनचा रस्सा, मटनचा रस्सा असं खायची सवय लागलेली आहे, बिर्याणी ना खा म्हणल्याने खात नव्हता. आणि आता असं ना म्हणजे नॉनव्हेज त्याला एवढं आवडायला लागलं ना, भाकरीसोबत चिकन रस्सा, मटन रस्सा. तर चला म्हटलं आता केलंच तर आहे तर पूर्ण करूया, कारण माझं ज्वारीचं पीठ संपलं होतं म्हणून त्याच्यासाठीच मी एवढं करत होते. दळण आणेन म्हटलं आणि संध्याकाळी तर तो भाकरी खाईल.
सोबतच त्याच्याकडे लक्ष पण ठेवत होते, कारण खाली एवढं वाकून बघत होता ना तो, म्हणजे मला भीती वाटत होती त्याला, म्हणजे हाका पण मारत होते मी, इकडे ये, इथे बस, पण तो ऐकेल तर खरं आहे ना. लहान मुलं खरंच ऐकतच नसतात, त्यांच्याकडे एवढं लक्ष द्यावं लागतं ना, कामात पण मन लागत नाही आपलं. मन म्हणण्यापेक्षा ते आपल्याला कामच करू देत नाहीत, सतत त्यांच्याकडे लक्ष ठेवावं लागतं. लहान मुलं असतील तरी तसंच, मोठं असतील तरी तसंच आहे. मग एकदाचं दळण झालं सगळं, मी स्वच्छ केलं, तिथलं झाडून वगैरे घेतलं, कारण थोडंसं कचरा वगैरे सांडला होता ज्वारी चाळल्यानंतर, आणि सगळं घडी वगैरे घातलं. तर काय खेळणं संपतच नव्हतं, थोड्या वेळ थांब थांब म्हणत होता. नंतर झाल्यानंतर मला म्हणत होता मी घेतो उचलून, तू चल आरामशीर. मी म्हटलं नको, तुला ते तेवढं उचलायचं नाही. मग त्याने ते वरचं चाळणी वगैरे घेतलं, मी डब्बा घेतला आणि खाली आलो. खाली आल्यानंतर त्याला म्हटलं चहा वगैरे पी, बिस्किट खा, मग जाऊयात आपण दळण आणण्यासाठी. तो म्हटलं ठीक आहे. चहा बिस्किट खाल्ल्यानंतर लगेचच दळण आणण्यासाठी गेलो, कारण दळण आणायला उशीर लागणार होता ना, म्हणून त्याला चहा बिस्किट दिलं. तर असा होता माझा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.